नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक अशी चटणी तयार करणार आहोत. आता ही हिवाळ्यामध्ये हे पदार्थ नेहमी खाल्ले गेले पाहिजे. चला तर मग आपण यामध्ये काय काय वापरतो ते बघूया. आता यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी जवस, अर्धी वाटी तीळ, एक वाटी भरून मी कारळ घेतलेले आहे, एक वाटीभर खोबरं आणि एक छोटी वाटी भरून जिरे घेतले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आपल्या मुठीत बसेल एवढा मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसूण आणि मिरची घेतलेली आहे. आता यामध्ये सर्व पदार्थ हे आपण पौष्टिकच वापरलेले आहे की थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारची चटणी करून आवर्जून खाल्ली पाहिजे. चला तर मग आपण आता या ठिकाणी शेंगदाणे मी भाज आता पॅन ठेवलेला आहे आणि आता हे वस्तू भाजण्यासाठी पसरट पॅनचाच वापर करायचा आणि काळ्या कलरचा पॅन वापरला तर पटकन भाजले जातात. आता या ठिकाणी शेंगदाणे भाजलेले आहे. आता आपण जवस भाजून घेऊया. चला तर आता आपण हे जवस भाजून घेणार आणि जवस हे खाण हे वर्षभर खाल्ले पाहिजे, कारण शरीराला जवस हे खूप चांगले असतात, पण मग ते चिकट असल्यामुळे सहसा खाण्याचा कंटाळा करतात. अशा प्रकारे चटणी करून आपण त्याची खाऊ शकतो. आता या ठिकाणी मी तीळ टाकलेले आहेत. आता जवस, तीळ, आता ज्या वस वस्तूंना भाजायला वेळ लागतो ते आपण अगोदर भाजून घ्यायचे आणि नंतर पॅन तापलेला असतो तर बाकीच्या वस्तू पटकन भाजल्या जातात. तर बघा आता तीळ झाले आहे. आता आपण यामध्ये कारळं टाकून घेतलेले आहे आणि आता काय करायचं, आपले कारळं अर्धवट भाजून घ्यायचे. अगोदर आपण कारळाला पर काही ठिकाणी खुरसणी असं सुद्धा म्हणतात. आता हे कारळं आपले अर्धवट भाजून होत आलेले आहे आणि आता काय करायचं बघा, तर बघा आता हे कारळं आपण भाजून घेत आहोत. आता अर्धवट भाजत आले की आपण जो कढीपत्ता घेतलेला आहे तो कढीपत्ता त्यामध्ये टाकायचा. त्या कढीपत्ता जर सेपरेट भाजला तर तो जळून जातो, त्यामुळं अशा पद्धतीने आपण आता कारळं अर्धवट भाजल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि पुन्हा कारळं भाजून घ्यायची. त्या कारळाबरोबर कढीपत्ता पण अगदी कुरकुरीत असा भाजला जातो. तर बघा आता हा कारळाबरोबर आपण कढीपत्ता पण भाजून घेत आहोत आणि आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं हे फार पटकन भा जळलं जातं, त्याच्यामुळं हे लवकर काढून घ्यायचं. आता खोबरं हे अगदी पटकन भाजलं जातं बघा आणि व्यवस्थित असं सारखं हलवत राहायचं, नाही तर मग ते जळून जातं. आणि अशा पद्धतीने आपण जर नॉनस्टिकचा असा काळा पॅन वापरला तर जिन्नस ही फार पटकन भाजली जाते. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे खोबरंसुद्धा भाजून घेत आहोत व्यवस्थित असं.
आणि आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये मिरची टाकणार आहोत आणि मिरचीच्या बरोबर आपण मध्यभागी असे जिरे पण टाकून घेणार आहोत. आणि हे फक्त आपल्याला गरम करायचं. आता आपण गॅस बंद केलेला आहे. फक्त त्या पॅनमध्ये आपण हे दोन तीन मिनटं ठेवायचे आहेत. बघा आता मिरची आणि आता हे भाजून झालेलं आहे आपलं. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. आणि आता तो लसूण, आता हा लसूण पूर्ण सोलून घ्यायचा नाही, त्याचे आतमधली साल तशीच ठेवायची, फक्त वरचे साल काढून घ्यायचे. तर बघा आता कढीपत्ता किती असा कुरकुरीत भाजलेला आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. अगदी थंडीमध्ये खाणे, हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी पौष्टिक अशी शरीराला उष्णता देणारी ही चटणी आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकून घेत आहे, टाकलेलं आहे. आणि अर्धा चमचा आपण हिंग टाकणार आहोत. मग आता आपण अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आता ते मिक्सरला लावून बारीक केलेले आहे. तर बघा आता ती मी सर्विंग बाउलमध्ये ती काढून घेतलेली आहे. आता ही थंड करून आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर बघा आपली ही चटणी रेडी झालेली आहे. अगदी दोन महिने ही चटणी व्यवस्थित राहते. या चटणीला काही होत नाही. आपली थंडी संपेपर्यंत ही चटणी आपल्याला व्यवस्थित पुरली जाते. धन्यवाद.